नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि आजच्या दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या. सुरुवातीला राज्यभरात एकीकडे सरकारनं अनलॉक वनची घोषणा केली असली तरी राज्यातल्या अनेक भागांमध्ये कोरोनाचे रुग्ण सातत्यानं वाढत आहेत. त्यामुळे अनलॉकमध्ये कोरोनाच अनलॉक झालाय का असा प्रश्न पडतोय. दुसरीकडे नागपूर महानगरपालिकेमध्ये पुन्हा लोकप्रतिनिधी विरुद्ध आयुक्त तुकाराम मुंडे असा संघर्ष टिपेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. तिकडे मुंबई गोवा महामार्गावरचा कणकवलीतला नवा पूल धोकादायक अवस्थेत आहे. त्यामुळे प्रशासन पुन्हा एकदा नव्या दुर्घटनेची वाट पाहतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. या तीनही बातम्या आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, पण त्याआधी बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा केलेल्या गंभीर आरोपांची. राज्यातील परिस्थिती काहीशी हाताबाहेर जाते का असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. मुंबई आणि राज्यातील कोरोनाची परिस्थिती हाताबाहेर गेल्याचं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. मृत्यूसंख्या दाखवण्यात पारदर्शकता नाही, एवढंच नाही तर केईएम रुग्णालयात ऑक्सिजनच्या अभावी दहा रुग्णांचा मृत्यू झाल्याचा दावाही देवेंद्र फडणवीस यांनी या पत्राच्या माध्यमातून केला आहे. त्यामुळे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाचे प्रमुख विधानसभेतले विरोधी पक्षनेते आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारवर तोफ डागले. मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. मुंबई आणि राज्यातली परिस्थिती काहीशी हाताबाहेर गेली आहे असं फडणवीस यांचं म्हणणं आहे.